आणि या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे नेते अमोल मिटकरी सध्या आहेत. अमोलजी, आपण बघू शकतो राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलेलं होतं. अनेक खरं टीका त्यांच्यावर होते, तुम्ही सुद्धा त्यांच्यावर टीका केलेली होती. त्यानंतर पुण्याचं सांस्कृतिक धोरण ठरवण्यासाठी समिती सध्या गठीत करण्यात आली आहे, त्यामध्ये त्यांच्या नावाचा समावेश दिसतोय. तुमची प्रतिक्रिया?
त्यांच्यावर टीका केली नाही, उलट त्याच्यावर देशद्रोहाचा खटला भरावा असा प्रस्ताव मी आता विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये मांडणार आहे. राहुल सोलापूरकर ही अत्यंत विकृत, मानसिक पातळी ढासळलेली एक घाण आहे, ज्यांनी बाबासाहेब आंबेडकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केला. कोरटकर असो किंवा सोलापूरकर, ही दोन्ही सगळी सारखीच मंडळी आहेत. आता स्थायी समितीपुढे जर असा प्रस्ताव गेला, ही बातमी मला आता पुढारीच्या तुमच्या चॅनलवरून कळते आहे आणि मला विश्वास आहे की आता हा प्रस्ताव गेला पण तो प्रस्ताव मंजूर वगैरे काही होणार नाही, कारण तिथं पालकमंत्री आदरणीय अजितदादा आहेत आणि अजितदादा शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार सांगणारे नेते आहेत. त्यामुळे मी विश्वासानं सांगतो की असा जर प्रस्ताव तिथं गेला असेल स्थायी समितीसमोर तर दादा शंभर टक्के कारवाई करून राहुल सोलापूर सारखी घाण, सोलापूरकर सारखी घाण त्या स्थायी समितीत येणार नाही आणि अशा पद्धतीने ज्यांना कोणा ठराव दिला असेल त्याच्या नावाचा त्याच्यावर सुद्धा कडक कारवाई करावी अशी मागणी तुमचा फोन ठेवल्याबरोबर विथिन दहा मिनिटाच्या आत मी अजितदादांना फोन करून करणार आहे.
बरं अमोलजी, धन्यवाद दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.